नवनीत राणा हिने जे माझ्यावर आरोप केलेले आहेत, जे की त्यामुळे आंबेडकरी समाज संपूर्णतः दुखलेला आहे, जो की बाबासाहेबांच्या रक्ताचा आणि विचाराचा वारसदार खऱ्या सर्टिफिकेटवाला मी निवडून आल्यामुळे त्यांना कुठंतरी आग लागली आणि त्या आगेपोटी त्यांचा पराभव हा त्यांना पचवता येत नाही, म्हणून माझ्यावर वारंवार सातत्याने टीका करतात. यापूर्वीसुद्धा रवी राणा यांनी यशोमतीताईंच्या चपला उचलतात अशी माझ्यावर टीका केली होती. आता येणाऱ्या निवडणुकीत रवी राणा यांना बडनेरा मतदारसंघात आंबेडकरी जनता ही त्यांना जागा दाखवून देईल, याचा जबाब निश्चित विचारेल.
मला वॉचमन.
हो, मी तेच म्हणत होतो, वॉचमन ते कोणाचे वॉचमन आहेत? देवेंद्र फडणवीसचे वॉचमन आहेत हे सगळ्या जनतेला, संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. आणि त्यांना का, त्यांच्यावर का प्रेम आहे हे अजून कळलं नाही, परंतु निश्चितच देवेंद्र फडणवीस यांचे ते वॉचमन आहेत आणि त्यांचं त्यांच्याशी साठगाठ कशा पद्धतीनं आहे हे सगळं लोकांना माहीत आहे.